तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी. अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी. तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी. अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, अंबिकेला बसायला टाकते पाट. पुढे बाई रांगोळीचा काढते थाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी. अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी. मुलाबाळाचं माझे घर, मुलाबाळाचे माझे घर. तूच आम्हा संसारी द्यावा आधार, तूच आम्हा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आले हो पाहुणी. अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळते ज्योत लावूनी, अंबा तुला ओवाळे.